विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं रणनीती तयार केलेली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरतीच Rahul Gandhi ंच्या प्रचाराचा झंझावात आता महाराष्ट्रात दिसून येणार आहे. Rahul Gandhi ंनी गेल्या आठवड्यात सांगलीत प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर आता त्यांच्या पंधरा ते सतरा सभा घेण्याचं नियोजनच महाराष्ट्र काँग्रेसकडून करण्यात आलंय. स्वतः Rahul Gandhi महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत प्रचारासाठी येण्यास उत्सुक आहेत. तुम्ही बोलवाल त्या ठिकाणी मी सभेला येईल असं त्यांनी प्रदेश नेतृत्वाला सांगितल्याचंही समोर आलंय. त्यामुळे भाजपच्या बड्या नेत्यांविरोधात Rahul Gandhi ंच्या प्रचाराचा झंझावात असेल अशीच माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. त्याचसोबत प्रियंका गांधी सुद्धा दहा सभा घेणार असल्याचं समजतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.